रेड थ्रेड एंटरटेनमेंट प्रस्तुत बस्तावण जाईवा जाईवा संगीत बात लावणीची एक छोटीशी नाटिका सोनाळे येथील तारपा हॉल येथे सादर करण्यात आली होती. लेखक दिग्दर्शक सागर भोईर, मार्गदर्शक चिन्मय केळकर, संगीत दिग्दर्शक शंतनू हेर्लेकर, निर्माता श्राम चौधरी यांच्या माध्यमातून एक सुंदर अशी नाटिका सादर करण्यात आली होती. निधनानंतर आदिवासी समाजामध्ये आजही अनेक ठिकाणी बात लावणी केली जाते. व्यक्तीच्या आठवणी या जिवंत करण्यासाठी रात्रीच्या सुमारास बात लावणी केली जाते, ज्यामध्ये गावातील एक व्यक्ती हातामध्ये अंबाडीची काडी एका तांब्याच्या भांड्यावर ठेवून मेणावरती चिटकवून हाताने सरकवून संगीत निर्माण केले जाते. मृत व्यक्तीच्या आठवणी या संगीताच्या रूपाने लोकांसमोर गायनाच्या ओव्यांच्या माध्यमातून मांडले जाते. बस्तावण जाईवा जाईवा या संगीत नाटिकेमध्ये ही संपूर्ण बात लावणी काय आहे हे दाखवण्यात आलं होतं. आदिवासी समाजातील एका शेतकऱ्याची कथा यामध्ये दिली आहे. विचार करायला भाग पाडणारी ही कथा आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मनोर, कोंढाण, दामखिंड, विक्रमगड, देहरजा, जव्हार, मोखाडा, खोडाळा अशा अनेक ठिकाणी या बात लावणीची प्रथा परंपरा अजूनही कायम ठेवली आहे. परंतु अनेक ठिकाणी ही बात लावणी कालाच्या ओघामध्ये जाताना दिसत आहे. त्यामुळे तरुणांनी एकत्र येऊन ती प्रथा लोकांमध्ये जाऊन टिकवून ठेवण्याचे काम आजचे हे तरुण करत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, वाडा, पालघर.
घर सोडून मोर चालली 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 घर सोडून.
देवा राग तुया लेकराला आता, तूच राणी तूच राजा तूच बाप माता, भगताला तारायाला अवतार देतो, तेरा देवा आज तुला अवतार देतो. गावदेवता यावजी, कुलदेवता यावजी, देवा यावजी, परमदेवा यावजी, देवा यावजी, डोंगर देवा यावजी, सीता देवा खेडा देवा याव याव यावजी, सर्व आत्मा वधवा वधवा याव याव यावजी, याव याव यावजी, याव याव यावजी.